Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. नवरात्र सुरू आहे आणि नवरात्र स्पेशल एपिसोड करायला मी आली आहे स्मिता सहस्त्रबुद्धे यांच्याकडे. स्मिताताई आज करणार आहे तुळशीच्या बियांचे लाडू. उपासाला चालणारे हे लाडू फार वेगळे आणि चविष्ट आहेत. ते कसे केले आपण पाहूया. पण हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. स्मिता, ते Three Cheers चॅनलमध्ये तुझं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
सो आज तू हा लाडू करतेस, काय सांगशील?
हां, म्हणजे नवरात्रामध्ये ना सगळ्यांचे उपवास असतात आणि मग खूप अ, फळं किंवा आपण काय म्हणतो साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन लोकांना कंटाळा आलेला असतो. काय नवीन पदार्थ करायचा, खायचा याचं पण त्यांना जरा वाटत असतं काहीतरी वेगळं हवं.
हो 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 हो
तर तसं मला वाटतं हा तुळशीच्या बीचा लाडू आहे ना, तो चांगला ठरेल. म्हणजे तो पटकन छोट्या छोट्याशा भुकेला पण तो पटकन तोंडात टाकता येईल आणि तुळशीच्या बीचा गुणधर्म आहे तो खूप थंड आहे.
हो हो.
त्यामुळे नवरात्रामध्ये शरीराला थंडावा पण त्या लाडवाने मिळू शकेल असं मला वाटतं आहे.
ओके ओके, ठीक आहे. तर आम्ही हा लाडू बघतो.
या लाडवासाठी, तुळशीच्या लाडवांसाठी काय साहित्य लागतं ते मी सांगते. हे तुळशीचं बी तुम्हाला माहिती असेलच, ते मी भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर नारळाचा चव, त्याच्यानंतर साखर, ड्रायफ्रूट्स, आणखी ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि काजूची थोडीशी मिक्सरवर पाव पावडर नाही पण थोडंसं जाडंबरडं करून घेतलं आहे आणि वेलदोड्याची पूड. एवढं साहित्य आपल्याला लागेल आता लाडवासाठी. आता आपण हे सगळं साहित्य आहे ना ते आधी खाली मिक्स करून घेऊया. मी दाखवते एक एक तुम्हाला. हे आपण तुळशीचं बी घेतलेलं आहे. हात मध्ये आलं. खोबरं घेतलेलं आहे. आता साखर घालूया. आणि हे सगळं मी छान हाताने मिक्स करून घेते. मिक्स केल्याने काय होतं, छान सगळीकडे लागतं. तुळशीचं बी सगळीकडे छान पसरलं जातं म्हणजे. आणि थोडंसं मग साखरेला पण जरासा ओलसरपणा खोबऱ्यामुळे येतो.
हो हो.
हां हां हां. म्हणजे मग कसं एक थोड्या वेळ ठेवलं ना की लाडू पटकन होऊ शकतात म्हणजे. हां हां.
ओके. थोडा वेळ म्हणजे साधारण किती वेळ ठेवायचं?
हां, एक पंधरा वीस मिनटं ठेवून ठेवलं तरी चालणार आहे.
ओके ओके.
हां हां हां.
आणि मग ड्रायफ्रूट्स आपण नंतर घालायचे.
हां, ड्रायफ्रूट्स आणि वेलदोड्याची पूड जरा लाडू होत आले की मग आपण घालूया त्याच्यामध्ये.
ओके. आता हे मिक्स करून झाल्यावर आपण एक पंधरा मिनटं ठेवायचं ना?
हां हां. हां, हे हे ठेवणार आहोत. हां.
ठीक आहे. हे आम्ही मिश्रण पंधरा मिनटाकरता ठेवतो आहे.
दहा मिनटं झालेली आहेत आपलं हे भिजवून. तर आपण आता हे भिजवून दहा मिनटं झाली आहेत, लाडू करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी आधी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूया.
असं सगळीकडनं छान हलवून घ्यायचं. तूप वगैरे पण सगळं छान लागतं त्याला. आणि ते दहा मिनटं भिजवून झाल्यामुळे ना साखरेला पण लगेच पाणी पण सुटतं छान.
हं, हं.
आणि मग जरा लाडू आपले लवकर होतात. आणि चांगलं जरा हे हलवता हलवता ना साईडनी छानपैकी ते सुटत यायला लागतं आणि कडेला आपल्याला कोरडेपणा साखरेचा दिसायलाच लागतो बघ.
हं, हं.
दिसतोय बघ कढईला.
हो, हो.
हां, म्हणजे त्याचं साईन आहे की हे झालेलं आहे आता म्हणून. हां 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 हां.
अच्छा.
छान गोळा येत होतोय की नाही दिसतोय ना तुला? गोळा होतोय त्याचा व्यवस्थित.
हो, हो. हो, हो.
हां हां हां. साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी ड्रायफ्रूट्सची मी जरा अशी भरड पावडर केलेली आहे ती घालूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि त्याचबरोबर थोडीशी वेलदोड्याची पूड घालूया. मी हे सगळं छान हलवून घेते. हे आता सगळीकडनं छान सुटून मध्ये त्याचा छान गोळा होतोय बघा, त्यामुळे हे लाडू वळायला तयार झालेलं आहे.
हं.
तर आपण आता गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड झाल्यावरती याचं छान लाडू वळून दाखवते तुम्हाला.
ओके.
आता हे गार झालेलं आहे, तर आता याचे आपण छानपैकी हे बघा मस्त हे करता येत आहे. तर आता ह्याचे लाडू वळून दाखवते तुम्हाला मी. हे लाडू खूप मोठे नसतात, छोटेच असतात. आपले अळीवाचे लाडू असतात ना तसेच हे लाडू असतात.
हं, हं.
हां, म्हणजे हे अगदी मऊ असतात.
ओके.
हां हां, हे बघ.
हो, एकदम छान मऊसर असे दिसताय.
हां, मऊसूत असे, हां असे दिसतात, अगदी छान दिसतात. हां, आणि हे असेही तुम्ही ठेवू शकता किंवा जर तुम्हाला त्या डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळून ठेवायचे असतील, जरा त्याला आणखीन छान वाटतं थोडंसं, हां, तर मग तुम्ही हे असेही करून ठेवू शकता.
हो, हो. हं, हं. हं, हं.
हां हां, किंवा हे असे काळे हवे, आता ह्याचा रंग जरा तुळशीच्या बीमुळे काळा येतो ना, म्हणून जर कोणाला तसे नको असतील तर मग कोकोनटमध्ये घोळून ठेवले तरी चालणार आहेत.
ओके. हं, हं. हं, हं. ओके. आपण
हां, लाडू आता वळूया जरा.
हं. इतके छोटे-छोटे लाडू असे पटकन तोंडात टाकता येतील असं.
पटकन हां, तोंडा म्हणजे आपल्याला काय म्हणतो आपण उपासाच्या दिवसामध्ये तोंडात टाकायला काही हवंय तर बाबा एखादा पटकन खाल्ला, सकाळी दुधाबरोबर हा लाडू एक घेतला तरी सुद्धा छान वाटतं, म्हणजे पोट भरण्याचं समाधान होतं ना आपलं थोडंसं.
हं, हं, हं. हो, हो. हो. हो, हो, हो. हो, हो, हो.
हां,
हो.
साईज तुमच्याप्रमाणे तुम्ही करू शकता, लहान मोठा.
सो हे लाडू तयार आहेत. सो आपले हे छान लाडू तयार आहेत आणि दिसायला फार टेम्पटिंग दिसत आहेत.
अगदी.
एक आपण हे नुसते वळले ते आणि याला डेसिकेटेड कोकोनट लावलं ते.
ओके. हो, हो. अ, कोकोनट लावलेलं आहे. हं, हं.
येस.
येस. हां, हां.
सो हे लाडू खाऊन पाहायला हवेत, कारण ते व वळत असताना किंवा करत असताना त्याचा सुगंध इतका छान येत होता की खरंच छान वाटलं ते.
हं. नक्कीच खायला हं. अच्छा. हं, हं. हो. आणि परत ह्याची टेस्ट परत डेव्हलप करावी लागणार आहे.
हो हो.
कारण तुळशीच्या बीचे माहिती नाही आहेत कोणाला फारसे लाडू.
हो हो.
त्यामुळे तुला ते खाऊन बघावे लागतील कशी चव आहे त्याची.
हो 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 हो.
नक्कीच. हां, त्यामुळे तू खाऊन तर अगदी खाऊन बघ, काही हरकत नाहीये.
मी डेसिकेटेड कोकोनट लावलेलं लावून खाऊन बघते. फारच छान लाडू आहेत.
छान.
म्हणजे मला साखर थोडी जास्त होईल की काय असं वाटलं होतं, पण ती त्या ड्रायफ्रुट्समुळे अगदी व्यवस्थित बॅलन्स झाली आहे आणि खाल्ल्यानंतर असं पोटाला एकदम शांत वाटलं आणि मस्त वाटलं.
अच्छा. हां, हां. हां, बरोबर. हं. तर चांगलं वाटतं आहे. हं, हं.
म्हणजे खरंच हे लाडू छान आहेत उपवासाच्या काळात तर.
अच्छा. अगदी अगदी नक्की चांगले आहेत. म्हणजे खूपच हां, ज्या हां.
हो, म्हणजे ज्यांना चालतील त्यांनी उपवासाच्या काळात हे लाडू नक्की खाऊन पाहायला हवेत.
हां, हां. बरोबर आहे. तुळशीच्या बीचे जनरली चालतात, पण कोणाला नाही चालले, तर इतर दिवशी तुम्ही करू शकता लाडू हे असं.
हो हो. हो, नक्की नक्की नक्की.
हां, हां. अगदी बरोबर आहे.
त्यामुळे उपवासाला तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा.
हं.
येस. आणि thank you so much, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतके छान लाडू दाखवलेस त्याबद्दल.
त्याबद्दल भक्ती, तुझं पण खूप धन्यवाद. मला पण एक छान पदार्थ करायला मिळाला तुझ्या YouTube चॅनलवरती.
हो हो. हो.
धन्यवाद त्यामुळे तुझे.
तुला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद. <chuckles>
तुम्ही पाहत राहा असेच नवनवीन पदार्थ. नवरात्रीच्या काळात मी जे घेऊन येते ते पदार्थ असेच पाहत राहा. पुन्हा भेटूया पुन्हा नवीन एपिसोड घेऊन. तोपर्यंत Three Cheers.